हात लावू देते का ती? हात लावू देते? लाव बरं. ती पोचलेली असेल मग. शेपटी पाहिजे कशी मस्त हलवते.
आमची बिल्ली मम्मी, ती वाली बिल्ली.
ते तर मस्त बसली. हो म्यू. ये. इतकं तुला खाऊ घालते तरी नाटकं करते ग. हा.
मम्मी, ती वाली मांजर बघ.
घेते ती. ये पाहिजे.
दुधावर लक्ष दिलं. आई, डोळा माझा यावाला डोळा लाल झाला का? आई, आई, यावाला डोळा लाल झाला.
लहान झाला तो का बरं? लागलं असेल काही त्याला.
मम्मा, माझे बघ.
तुझे छान आहे. तिची तर झोप चालू आहे.
मम्मी, बघ.
ते तर मस्त शेपट केवढे मस्त हालून राहिली. शेपूट किती मटकवून राहिली ती.
गेली.
गेली बघ.
पळाली. कशी झोपली, कशी झोपली.
नाही नाही, आम्ही घरात जाते. झोप तू, कर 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 आराम.
आई पोचलेली म्हणजे?
पोसलेली म्हणजे जशी आता ही आपण हिला खाऊ पिऊ देतो, पण ही नाटकं करते, आपल्या एकदम मिठीत नाही येत किंवा हात नाही लावू देत आपल्याला. तिचा अजून आपल्यावर विश्वास बसायचा आहे की हे आपल्याला सुरक्षित ठेवणार की नाही, अशी भीती आहे त्यांच्या मनात.
मोठी होती तर छोटी झाली.
त्यांच्या मनात भीती आहे हिच्या. आणि ती जी आहे ना, ती छान शेपूट हलवत होती, प्रियलला हात लावू देत होती. तर ती कोणाच्या तरी घरची, जशी आपल्या घरी ही येते तशी ती नेहमीची असेल, म्हणजे माणसाळलेली, म्हणजे आपल्यामध्ये राहिलेली, तर तिला काही नाही होत, म्हणजे असं.
घाबरली ना. हे व्हाईट व्हाईट आहे ना, हे व्हाईट व्हाईट तिला दुधाचं लागलं. ते घाबरत होती कशी.
पकडम पकडी खेळत आहे का? आवाज काढ बरं. बसला बघ बसा मांजरीचा.
मला नाही बस.
कशी हात मारते कॅमेऱ्याला. ओय पाडते का माझं कवर? असं नको करू बा.
मम्मी तू तुझ्या कवर सोबत खेळताय.
अरे तिनं माझा हा पडदा बघ ना, किती त्याला खड्डे करून ठेवले खेळून खेळून.
याला तर त्याचे धागे आहे.
नखांचे निशान ते बारीक अनिदार असते ना.
मम्मी तिच्या तोंड बघ.
<laughs> स्वया उरली तू, ते लिप बाम लावत जा.
मम्मी इथं काय झालं?
तू ते हे लिप केअर ते लावलं होतं ना, त्याच्यामुळे असेल ते चांगलं नाही आहे. नुसतं लिप बाम लावायचं साधं, आपण नाही लावायचं काही.
मम्मी मम्मी इथं काय झालं?
त्याच्यामुळे कधी कधी माहिती का ते थोडा वेळसाठी छान दिसते, पण नंतर त्रास होतो.
मम्मी अरे तुझे खूप थंड हात आहे रे. नाही आहे ना. आई बघ ना, डोक्याला थंड हात लावता. चुप.
अगं तुझं नेल पेंट लाल आहे ना, म्हणून तिला मजा वाटून आली की काहीतरी हाय.
ब्रश.
टक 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 टक.
टक टक.
बघ श्रेया, मला बकरीचा आवाज काढता येतो ना?
मम्मी, मला कोणशी आवाज काढता येते माझ्याकडे नको येऊ.
याच्यासोबत खेळू दे, खेळू दे तुला. काय करते बघू आपण.
आणि मी आज वाजवत होती ना माझ्या, म्हणून तिला मजा येते. वाजू? घाबरली वाटते. वडली बडी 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 काय आता?
श्रेया, नेऊन ठेव का गॅसच्या ओट्यावर? नाही तर
मला, मला, मला.
नाही नाही, तुला नाही होणार. थांब थोडं, इथेच राहू दे, राहू दे. दार लाव, नाही तर ते हे होईल. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात घे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड मुखात राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात घे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड मुखात राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड मुखात राहू दे. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड मुखात राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचा भला कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे.